शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असा अलौकिक लाभलेला हा गड जुन्नरमध्ये आहे. या गडावरती जाण्यासाठी आपल्याला दोन रस्ते लागतात.
जुन्नर.
पीरवाडीची खिंड ओलांडून वरती आलो की आपल्याला एका पाठोपाठ सात दरवाजे पाहायला मिळतात.
बघा बघा बघा, किती भारी ना. किती खाली बघ ना. टक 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 महादरवाजा. टक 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 टक.
पहिला आहे महादरवाजा, दुसरा आहे परवानगी दरवाजा.
त्यानंतर परवानगी.
इथून परवानगी घेतल्याशिवाय कोणालाही आत सोडलं जात नव्हतं. तिसरा आहे हत्ती दरवाजा
चांगलंच आहे, भरपूर तीन तीन दरवाजे आहेत शिवनेरीला.
आणि चौथा आहे पालखी दरवाजा.
एक दरवाजा.
पाचवा लागतो शिपाई दरवाजा. शिपायाच्या आरामाची इथं जागा होती म्हणून नाव देण्यात आलं आहे शिपाई दरवाजा.
चांगलंच आहे.
शिपाई दरवाजा पार करून आपण आतमध्ये आलो की आपल्याला सुंदर असं शिवाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं.
हो, तिथपर्यंत घेतलंय, इथून तिथपर्यंत.
गडाची गडदेवता व जुन्नर गावची आराध्य देवता म्हणून या मंदिराला ओळखलं जातं. गडाच्या तिन्ही साईडला आपल्याला प्राचीन लेण्या पाहायला मिळतात.
हो.
फाटक दरवाजा आणि गडाचा शेवटचा दरवाजा लागतो कुलाबकार दरवाजा.
किल्ला. टोटल दरवाजे मोजले का?
ही पाहिली आपण पहिली वाट. दुसरी आहे पूर्वेच्या भागातून जाते साखळीची वाट.
लय मोठा आहे ते.
अंबरखाना धनधान्य साठा करून ठेवण्याचं ठिकाण.
कडधान्य साठा.
गडावरती आपल्याला तीन टाक्या पाहायला मिळतात, मोती टाकी, गंगा टाकी आणि यमुना टाकी. ह्या सातवाहन राजवटीच्या साक्ष देतात. कमानी मशीद याच्या खाली आपल्याला पाण्याची टाकीच पाहायला मिळते.
मस्जिद पण आहे शिवनेरीवरती.
सरकारवाडा महत्वाच्या व्यक्तीचं निवासस्थान.
तिथून पुढे गेलं की आपल्याला लागते शिवकुंज इमारत, जिथं आपल्या महाराजांचा जन्म झाला ती पावन वास्तू.
छत्रपती महाराजांचा जन्म झाला गेला.
19 फेब्रुवारी 1630 रोजी आपल्या महाराजांचा जन्म इथे झाला. त्यांची आठवण म्हणून तिथं पाळणा आणि मूर्ती ठेवलेली आहे.
19 फेब्रुवारीचा कार्यक्रम असतो की नाही, सगळ्यात महत्त्वाचा तिथं असतो, सगळ्यात मोठा.
शिवनेरी व शिवाई याच्यावरूनच आपल्या बाळराजाचे नाव शिवाजी राजे असं ठेवण्यात आलं होतं. बदामी तलाव. मध्यभागी एका दगडी खांबाची रचना केलेली आहे पाण्याची पातळी मोजण्यासाठी.
पाण्याची पातळी मोजण्यासाठी.
गडाचं शेवटचं टोक लागतं कडेलोट, गुन्हेगाराला शिक्षा देण्याचं ठिकाण.
फेकून फेकून येतात खाली.
असंच कडेलोट आपल्याला रायगडावरती पण पाहायला मिळतो टकमक टोक म्हणून. मॅडम, त्या बाळाला पाठीमागे घ्या, दोरी वडते.
वरूनच आता बाबा तिथून खाली फेकलं होतं.
वरती लागतात कोळी चौधरे, ईदगाह आणि कबर.